गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मग ती तुझे नावं चांगले म्हणायला सुरुवात करते, प्रसादाचा विषय सुरू त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुला गणपतीच्या आदेशाने मी तुला शिक्षा म्हणून दहा मिनिटं उशिरा तुला प्रसाद देणार आहे मी.
मी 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 प्रसाद नाही, मी मी गंमत करत होतो.
गंमत प्रसाद.
ठीक.
आणि हे मी ब्लॉगमध्ये ठेवणार आहे, हे ब्लॉगमध्ये ठेवणार आहे मी लोकांना बघायला आणि ऐकायला.
मी जस्ट गंमत करत होतो.
नाही, गंमत बिंमत सांगू नको तुम्हाला. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, hello, welcome back to my channel again. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. काल आपण सगळ्यांनी हरताळिकेची पूजा सगळ्यांनी मनापासून खूप मस्त केलेली आहे आणि माझा व्लॉग आलेला होता, तुम्ही अजून बघितला नसेल तर हा व्लॉग झाल्यानंतर नक्की चेकआउट करू शकता तुम्ही आणि त्याच्याबद्दलची मतं पण तुम्ही कमेंट्समध्ये नक्की नोंदवू शकता. आता आपल्याला सकाळी करायची असते दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा, कारण की आपल्याला गणेश चतुर्थीची गणपती स्थापनेची पूजा करायची असते, त्याच्या आधी आपल्याला हरताळिकेची उत्तर पूजा करायची असते आणि त्यांना दाखवायचा असतो दही भाताचा नैवेद्य. त्यामुळे मी सगळं सकाळी लवकर आवरून घेतलं होतं. माझ्याकडच्या कामाला मावशींना मी थोडंसं लवकर यायला सांगितलं होतं. साफसफाई झालेली आहे, माझी जी अंघोळीच्या आधीची कामं असतात ती सगळी झाली, अंघोळ झालेली आहे आणि मी आत्ता अजून रेडी नाही झाली आहे. बेसिकच रोजचे स्वच्छ धुतलेले कपडे घातलेत. आता ब्रेकफास्ट तयार करून घेणार. एकीकडे मी कुकर लावणार, म्हणजे मग तो वरण भाताचाही कुकर होऊन जाईल नंतरच्या जेवणासाठी, दुपारच्या नैवेद्यासाठी, आणि त्यातलाच थोडासा भात हा आत्ता दही भाताचा नैवेद्य पण दाखवता येईल हरताळिकांना. म्हणजे मग त्यांना पुनरागमनायाचे म्हणल्यानंतरच मग त्यांना जागेवरनं हलवता येतं आणि मग त्याच जागी मला गणपतीची स्थापना करता येते. असं हे मला स्टेप बाय स्टेपच जावं लागतं, कारण अशी वेगवेगळी वेगवेगळी जागा मी काही करत नाही, त्याच जागी माझ्या पूजा असतात सगळ्या. आपल्या संस्कृतीतली ही किती छान गोष्ट आहे ना, दरवर्षी प्रत्येक सणाला आणि उत्सवाला माझ्या मनात हा भाव जो आहे, ही भावना नेहमी येते की किती मस्त गोष्टी आहेत. एकतर वर्षभर सतत आपल्याकडे प्रत्येक महिन्यामध्ये काही ना काहीतरी व्रतवैकल्य, सणवार, उत्सव, छोट्या छोट्या गोष्टी सतत सुरू असतात. त्याच्यामुळे आपल्या डाएटमध्ये खूप गोष्टी समाविष्ट होतात, कारण जे आपण नैवेद्यासाठी म्हणून ताट तयार करत असतो त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी ह्या आपण तेव्हा खाणं महत्त्वाचं असतं त्या त्या ऋतूमध्ये, त्याच्यामुळे आपण ते आवर्जून करत असतो. नाहीतर देवाला देव भक्तीचा भुकेला आहे, आपण काही थोडंफार त्याला कमी जास्त दाखवला नैवेद्य किंवा दूध साखरेचा दाखवला, गूळ खोबऱ्याचा दाखवला तरी त्याला चालतो, त्याचं काही त्याच्याबद्दल म्हणणं नसतं. पण आपलं शरीर चांगलं राहावं, सुदृढ राहावं आणि आपण सर्व प्रकारची अन्नधान्य खावीत ह्याच्यासाठी हा सगळा आपल्या परंपरेने घातलेला जो घाट आहे तो इतका अप्रतिम आहे. आणि त्या दृष्टीने आपण वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालतो बघा ना, म्हणजे त्या मानाने जितकं मला माहिती आहे इतर देशांमध्ये आपल्याला इतके कपड्यांमधले रंग, इतक्या शेड्स, इतकी व्हरायटी बघायला नाही मिळत बघा, जितकी आपल्या देशामध्ये बघायला मिळते. म्हणजे जितकी घरामध्ये मा वेगवेगळ्या स्वभावाची माणसं असतात ना, तेवढ्याच आपल्याकडे कपड्यांमध्ये शेड्स असतात. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. मस्तपैकी ब्रेकफास्टला गरम गरम उपमा केला होता, चहा वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता मी हरताळिकेंना नैवेद्य दाखवलेला आहे दही भाताचा.
तर माझ्याकडे तुळशी होत्या पण मी विसरले, फ्रीजमध्ये आहेत. समोर पटकन पूजेची तयारी केली होती गणपतीची, तर त्याच्यामध्ये दुर्वा होत्या, मग मी दुर्वा ठेवल्या, कारण की माझी आजी सांगते की तुळस जर नसेल नैवेद्यावर ठेवायला तर दुर्वा ठेवल्या तरी चालतात. म्हणजे श्रावण भाद्रपद या महिन्यातल्या नैवेद्यावर आपण दुर्वा जरी ठेवल्या तरी चालू शकतं. आता ही सगळी तुमच्यासोबत गणपती स्थापनेच्या आधीची पूजेची तयारी दाखवते आहे मी. आईच्या घरी आमची माहेरची बाग आहे, तिथला सोनटक्का आहे, त्याच्यानंतर मोगऱ्याचा गजरा, केवडा, केवड्याचं पान. आज तुळस आणि बेल आपण वाहतो गणपतीला, एरवी आपण वाहत नाही, फक्त गणेश चतुर्थीला वाहतो, त्याच्यामुळे ते आहे. गेजा वस्त्र आहे, पाच फळं त्या डब्यामध्ये पुरण करून ठेवलेलं आहे, पुरण शिजवून ठेवलेलं आहे, कोमट ऊन ऊन असं पाणी घेतलेलं आहे देवांच्या स्नानासाठी देखील आणि गणपतीच्या अभिषेकासाठी. पंचामृत आहे, दूध साखर घेतलंय, भरपूर अशी झेंडू, गुलाब, चाफा, खूप फुलं घेतलेली आहेत, शमीची पानं घेतली आहेत, विड्याची पानं घेतली आहेत. अशी सगळी एकत्र तयारी मी करून ठेवली आहे, ज्यामुळे मला खूप काम सोपं जातं, कारण की ह्या सगळ्या आघाडीवर मी एकटी पळत असते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला, आनंदाने सगळी तयारी केलेली आहे मी. सो स्टे ट्यून आणि व्लॉग आवडत असतील, माझं चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बेल बटन आयकॉन प्रेस केलं का बघा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन ताबडतोब मिळतील माझ्या व्लॉग्सचे, मिनी व्लॉग्सचे, व्हिडिओजचे आणि कम्युनिटी पोस्टचे. त्याचबरोबर तुम्हाला काय आवडते, अजून कोणकोणत्या विषयांवरती तुम्हाला व्लॉग्स, व्हिडिओज बघायला आवडतील ते देखील मला कमेंट्स करून अजिबात सांगायला विसरू नका. खूप व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक पण नक्की करा तिथल्या तिथे पॉज करून. तर चला, आजची आता पूजेची सगळी तयारी झाली आहे जी तुम्ही बघितलेली आहे. आता रोजची देवांची पूजा, गणपतीचं छान अभिषेक करणार आहे मी पंचामृतानी आणि मग गणपतीची स्थापना, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. कालच्या हरताळिका पूजनाच्या वेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं की मी जे डेकोरेशन हरताळिकेच्या वेळेला करते तेच पुढे माझं गणपतीसाठी सुद्धा असतं आणि जर का हरताळिकेच्या दिवशी नाही जमलं करायला, साधीच पूजा मांडली तर मग दुसऱ्या दिवशी गणपतीसाठी डेकोरेशन करते. एक तर देवघराजवळच गणपती बसवते, त्याच्यामुळे थोडंसं मोजकंच असं डेकोरेशन असतं. खूप त्याच्यामध्ये मला वेळ द्यायला जमत नाही, कारण की मी एकटीने ह्या सगळ्या गोष्टी करते. त्यातून माझ्याकडे मी आता ह्याच सगळ्या गोष्टींमुळे म्हणजे किती कितपत कोण आपल्याला वेळ देऊ शकतं, मदत करू शकतं, कोणाची हेल्प आहे नाही, हे सगळे अनुभव घेतल्यानंतर फायनली मी पाच वर्षापूर्वी असा निर्णय घेतला की मी कायमस्वरूपी मूर्ती घेणार आहे आणि माझ्याकडे भरीव पितळी अशी गणपती बाप्पाची कायमस्वरूपी मूर्ती आहे. तुम्हाला त्याच्याबद्दलची सगळी स्टोरी जाणून घ्यायची असेल की हा सगळा निर्णय मी का घेतला तर मला कमेंट्स करून सांगा नक्की. भरपूर कमेंट्स आल्या तर मी त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ अनंत चतुर्दशीच्या आधीपर्यंत नक्की घेऊन येईन. आणि मग मी मस्तपैकी बाप्पांना छान अभ्यंग स्नान म्हणूयात आपण, असं छान करते. म्हणजे पंचामृत, दूध, साखर, ऊन ऊन पाणी हे सगळं करून घेते. आधी देवांची आपण पूजा करतोच ऑब्व्हियसली. आपण कोणतीही नवीन पूजा सणावाराची करायच्या आधी आपण रोजची देवांची पूजा करतो आणि मग ही पूजा करतो. त्यानंतर तुम्हाला मी हेही सांगितलं होतं की हा जो जिवतीचा कागद आहे तो आमच्याकडे अशी पद्धत आहे की आम्ही गणपती असेपर्यंत ठेवतो. जेव्हा गणपती विसर्जन होतो तेव्हाच आपण त्याचंही विसर्जन आम्ही करत असतो. एक दोन तीन. आता वेळ आहे गणपती बाप्पांचं मुखदर्शन करण्याची. तुम्हाला सगळ्यांना मी माझे गणपती बाप्पा दाखवणार आहे. हे यंदाचं ह्या गणपती बाप्पाचं पाचवं वर्ष आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तसं तर मी लग्न झाल्यापासूनच माझा माझा गणपती बसवते. मला जेवढी सगळी व्रतवैकल्य सणवार माहिती आहेत, पद्धती माहिती आहेत, त्याप्रमाणे मी करतेच. पण कायमस्वरूपी गणपती मात्र गेले पाच वर्ष मी बसवते आणि आता पुढच्या वर्षी मी असा विचार करते की ही मूर्ती मी बदलीन, म्हणजे दर पाच वर्षांनी मी नवीन मूर्ती घेईन असा माझा विचार आहे. म्हणजे थोडासा वेगळेपणाही येईल त्या गोष्टीमध्ये. तुमचंही मत मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि काय होईल ना की मला मग तो चॉईस राहील की अजून थोडीशी मोठी मूर्ती मी घेऊ का, अशा पद्धतीने विचार सुरू आहे. बघू. आणि अजून वेळ आहे, कारण की माघी जयंतीला, गणेश जयंतीला पण माघात मी ह्याच मूर्तीची अशी छान सगळी स्थापना वगैरे करून पूजा करत असते, कारण त्याचंही तितकंच महत्त्व आहे. तो गणेश जन्म आहे. हा उत्सव एक वेगळा, ह्याचं एक महत्त्व वेगळं आणि तो उत्सव वेगळा, त्याचं महत्त्व वेगळं. मग बघूया काय करता येईल. तोपर्यंतचा विचार करायला वेळ आहे आणि तुमच्या सजेशन्सचा पण तोपर्यंत वेळ आहे. सगळी पूजा झालेली आहे, गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. ही आरतीची तयारी घेतलेली आहे. आमचं दरवर्षी असंच होतं की सकाळी आम्ही दोनच आरत्या म्हणतो, म्हणजे गणपतीची आणि देवीची किंवा दुसरी कुठली तरी एखाद्या देवतेची असं म्हणतो. आणि पाच आरत्या आम्ही संध्याकाळी जोरदार करतो. आता तुम्हाला संध्याकाळची छान आरती पुढे व्लॉगमध्ये मिळणार आहे माझ्या घरच्या गणपती बाप्पाची, तर तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा. आजचा व्लॉग जरा मोठा आहे, म्हणजे माझ्या आत्तापर्यंतच्या सगळ्या व्लॉग्समधला हा सगळ्यात मोठा व्लॉग आहे, पण आनंदही तेवढाच आहे ना मोठा.
ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनुभिः व्यशेम देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि.
त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यं। ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवधातारम्, अवानचानमवशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोर्ध्वात्तात्, अवाधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो
या सगळ्यामध्ये सुधन्वाचा सहभाग काय तो एवढाच असतो की तो व्यवस्थित अथर्वशीर्ष एकदा तरी फलश्रुती सकट म्हणतो. त्याच्या मनात असेल तर तो अकरा वेळा करेल, नाहीतर एकवीस वेळा करेल, नाहीतर एकदा तरी तो नक्की करतो. आणि त्या गोष्टीसाठी मात्र मग मी थांबत नाही. आता हे शूट पण क्लिपिंग्स वेणूनी घेतलेले आहेत, कारण की स्वयंपाकाची तयारी करायची असते. एवढं सगळं करेपर्यंत तो नाश्ता केव्हाच्या केव्हा पोटात जिरून गेलेला असतो आणि भुका लागायला सुरुवात केलेली असते, झालेली असते म्हणजे. आणि ऑलरेडी तुम्ही घड्याळात बघताय की लेट तर झालेलाच आहे, कारण की तुम्ही बघितलं सुरुवात मी नाश्त्यापासून केली नऊ वाजता, त्यानंतर मग बाकीचं सगळं आवरणं, मग परत माझं आवरणं, आधीची हरतालिकेची उत्तरपूजा, मग देवांची रोजची पूजा, मग गणपतीचं सगळं अभिषेक वगैरे करायचा आणि मग स्थापना, पूजा, प्रार्थना, श्लोक, स्तोत्र, आरती, एवढं सगळं करेपर्यंत एका व्यक्तीला दोन हात दोन पाय तर एवढा वेळ तर लागतोच लागतो. कारण देवाच्या गोष्टींना तर आपण खूप फास्ट नाही ना करू शकत, कसं तरी उरकून टाकलंय असं नाही करू शकत. वर्षातून एकदा येणारी ही गोष्ट आहे आणि ती आपल्याला जेवढी शक्य तेवढी नीट करावी. असं तर शंभर टक्के आपल्या कोणाकडूनच अगदी सगळे काटेकोर नियम तर पाळले जात नाहीत. मग जेवढं माहिती आहे आणि जे करतोय ते तरी जरा व्यवस्थित आणि काय म्हणूयात आपण त्याचं त्याचं काहीतरी मान राखला गेला पाहिजे ना, अशा पद्धतीने करायला पाहिजे. एकीकडे वेणूला म्हणलं की लावून दे सगळे चॅनल्सवरती, न्यूज चॅनल्सवरती मस्त मस्त सगळीकडचे गणपती बाप्पा दाखवतायत. तिला बसवलं, तिला हे आवडीचं काम आहे बटाटे सोलून द्यायचं. ती खूप लहानपणापासून हे काम मला करून देते. जेव्हा जेव्हा बटाटे घरात उकडवले जातात तर ते सोलणं आणि ते व्यवस्थित चिरून देणं हे काम ती करते. त्यानंतर मग ती म्हणाली की चल मी आजीकडे जाऊन येते. मग ती आणि बाबा दोघं जण आजीकडे गेले होते दर्शनासाठी. मी आईला म्हणलं आता मी गौरीच्या दिवशी येईन तेच काय, किंवा उद्या परवा म्हणजे माझ्या गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर मग मी एखादी चक्कर मारीन, पण तोपर्यंत तर मला काही कितीही जवळ राहत असले तरी वेळ काही होत नाही. सगळं वाटण करून घेतलेलं आहे. आता वाटण म्हणजे काय, तर हा सगळा नैवेद्याचा स्वयंपाक असतो, त्याच्यामुळे कांदा लसूण आपण वापरत नाही, पण थोडासा तिखटपणा आणि एक जरा चमचमीत चव येण्यासाठी आल्याचा आणि हिरव्या मिरचीचा वापर आपण नक्की भाजीत करू शकतो. त्याच्यामुळे भाजी छान होते, चवीला मस्त, आणि तरीसुद्धा अशी ना गिळगिळीत वाटत नाही, एक त्याला छान असा तडका आल्यासारखं वाटतं. मला रोजच्या स्वयंपाकामध्ये एक माझी सवय आहे, जसं मला गवती चहा आणि आलं लागतं त्याचप्रमाणे मला भरपूर कोथिंबीर लागते. कितीही त्यांचे भाव चढू द्या, पण ह्या गोष्टी मला लागतातच. भाजीमध्ये, आमटीमध्ये, जिथे जिथे पराठ्यामध्ये शक्य आहे, उपमा, पोहे मी भरपूर असं घालते. सकाळपासून वेणू मस्त रेडी झालेली आहे. शूटच करायचं राहून गेलं, म्हटलं चला आता पटकन शूट करून घेऊया, अजून अवतार व्यवस्थित आहे तोपर्यंत. मस्त असा फ्रॉक हा मागच्या वर्षी आपण दसऱ्याला घेतला होता ना, मला वाटतं.
हो हो.
हां, दसऱ्याला घेतला होता. चिंचपेटी वगैरे घातली मस्त तिने गळ्यात. आणि मी कालच्या ब्लॉगमध्ये म्हणलं ना तुम्हाला की तिला नटायला मुरडायला फारच आवडतं. बघू गजरा बघू. हम्म, आणि हेअरबँड मस्त छान. हे सगळं आता तिचं ती आवरते छानपैकी. म्हणजे आली.
हो.
हम्म.
ते अ, पनीरची भाजी आहे आणि बटाट्याची भाजी आहे ना? हां, आणि अ, आम्रखंड आहे का मेन इन्ग्रेडियंट?
हो मग आहे की, आहे की मोदक, आम्रखंड सगळं आहे.
हो.
हां, हेच असं सिंपल वाटण वापरून मी मटर पनीरची पण भाजी केलेली आहे. फक्त ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची नाही वापरली आहे, लाल तिखट आणि खडे मसाले वगैरे वापरलेले आहेत. काळी मिरीनी वगैरे पण जरा छान असा तडका येतो, तिखटपणा येतो त्याच्यामध्ये. नैवेद्याचं पान वाढलेलं आहे, एक रोजच्या देवांसाठी आणि एक गणपती बाप्पासाठी. हे जे मला केळीचं पान पण आईकडूनच आलेलं आहे माहेरच्या बागेतून. आता डायरेक्ट आपण भेटतोय संध्याकाळी. दुपारी जरा व्यवस्थित छान झोप घेतली, कारण भरपूर काम झालं होतं, त्याच्यामुळे थोडीशी झोप घेतली, छानपैकी चहा वगैरे करून पुन्हा फ्रेश झालो, कपडे बदलले. आणि देवबाप्पालाही मी आता ना जास्त छान येल्लो शेडमध्ये सजवलंय बघा. सकाळचं तुम्ही आठवा गणपती बाप्पाचं रूप, त्याच्यामध्ये जास्त येल्लो फुलं नव्हती, पण संध्याकाळी मला असं वाटलं की अरे आपली बॅकड्रॉप छान येल्लो कलरचा आहे, तर मग मस्तपैकी त्याला छान असं येल्लोच सगळा लुक जर दिला अजून मस्त दिसेल बाप्पा, छान दिसेल, प्रसन्न वाटेल. म्हणून मग अजून थोडीशी फुलं संध्याकाळी पण वाहिली. कारण कसं होतं ना, ही सगळी कौतुकं बाप्पाची करावीशी का वाटतात एकाच दिवसामध्ये. असतोच दीड दिवसाचा माझा गणपती बाप्पा, आणि मग त्याच्यामध्ये आपल्या सकाळीच एकदा पूजा केली आहे, झाली आता फुलं वाहिली, काय आता डायरेक्ट उद्या, असं नको वाटतं. पुन्हा संध्याकाळी त्याला छान नटवावं, सजवावं.
सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि, नमस्करोमि. गणपती तुझे नाव चांगले, आवडे बहु चित्त रंगले. प्रार्थना तुझी गौरी नंदना, हे दयानिधे श्री गजानना. गणपती तुझे नाव चांगले, आवडे बहु चित्त रंगले. प्रार्थना तुझी गौरी नंदना, हे दयानिधे श्री गजानना. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरासी.
तुला
मुद्दाम जरा वेळाने देणार आहे, कारण आरती होऊन जरा थोडंसं आपण काहीतरी श्लोक म्हणावे का काही नाही.
का?
आपलं वय बघताना आपण लगेच म्हणजे मी गणपती तुझे नाव चांगले म्हणायला सुरुवात करते, प्रसादाचा विषय सुरू त्याच्यामध्ये.
मी- मी-
त्याच्यामुळे तुला गणपतीच्या आदेशाने मी तुला शिक्षा म्हणून दहा मिनिटं उशिरा तुला प्रसाद देणार आहे मी.
प्रसाद नाही, मी मी गंमत करत होतो. ऐक ऐक जरा, माझी गंमत काय होती, नमस्करोमीच्या नंतर प्रसादम खावो मी, असं मी जस्ट एक हे करत होतो, बाकी काहीच नाही.
गंमत बिंमत सांगू नको तू मला. नको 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 नको, काही ही जागाच नाहीये गमतीची.
अतिशय गंमत करत होतो मी.
अतिशय वगैरे मला काही सांगू नकोस तू, ही जागा गमतीची नाही. हा, तर त्यामुळे दहा मिनिटं उशिरा तुला देण्यात येणार आहे प्रसाद.
ठीक आहे, ठीक.
आणि हे मी व्लॉगमध्ये ठेवणार आहे, हे व्लॉगमध्ये ठेवणार आहे मी लोकांना बघायला आणि ऐकायला.
मी जस्ट गंमत करत होतो. अगं.
नाही, गंमत बिंमत सांगू नको तुम्हाला.
हे बघा माझा बाबा असा आहे,
असल्या गमती जमती करायच्या एखाद्या मंडळामध्ये जॉईन होतो. बा बाल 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 तरुण ज्येष्ठ नागरिक मंडळ असं काहीतरी मंडळात तू जॉईन हो.
माझा बाबा असा आहे, हा माझा बाबा.
अचानक मित्रमंडळ.
अचानक मित्रमंडळ.
स्वामी स्वामी
मला याच्यात दे ना.
देते मी, पण मग जेवणार नाहीस तू.
एवढूशाने काय होतं?
मी जेवेन, मला दे.
याला डब्यात काढून ठेवायचं व्यवस्थित झाकून, कळलं का? हं?
तर असा होता आमचा गणपती बाप्पाचा आगमनाचा पहिला दिवस. आमच्याकडे दीड दिवसाचा गणपती आम्ही साजरा करतो, त्याच्यामुळे उद्या आहे लगेचच, म्हणजे सकाळी उठलं कीच ते जाणवायला लागतं की आता विसर्जन आणि गणपती बाप्पा गावाला जाणार आणि पुढच्या वर्षी लवकर नक्की येणार. तर आता दुपारी तसं उशिरा जेवण झालेलं आहे, त्यामुळे खूप भूक नाही आहे आणि बऱ्याचशा गोष्टी राहिलेल्या आहेत सकाळच्या जेवणातल्या. आणि खूप वेळेला असंच होतं सणावाराचं की खूप गोष्टी राहतात, थोडंसं आपण वाढीव हातानेच करतो, त्यामुळे तेवढंच फक्त गरम करायचं आहे आणि <laughs> जेवायला घ्यायचं आहे. थोडंसं टी व्हीवरती परत काही गणपती मुंबईचे, पुण्याचे दाखवतील तर ते बघायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, आत्ता ह्या सगळ्यामध्ये माझ्या लक्षात आलं आहे, जे दरवर्षी मी करते पण ह्या वर्षी सगळं जरा थोडंसं पुढे मागे झालं, कारण शिफ्टिंग, मग नंतर परत घर लावणं, मग परत घर आवरणं, सेट करणं, असं सगळं होता होता श्रावण आला होता. त्यामुळे त्या सगळ्यामध्ये मी विसरूनच गेले की मला आणि वेणूला ना थोडंसं असं म्हणजे सपोज साडी नेसायला वेळ नाही झाला, नाहीच होता, आणि मला गणपतीच्या पहिल्या दोन दिवसात तर नाहीच जमत करायला, कारण की सगळंच मला करायचं असतं, जे मी व्लॉगच्या सुरुवातीपासून तुम्हाला सांगते. मग जरा असे थोडेसे फेस्टिव्ह लुकवाले ड्रेस वगैरे काहीतरी घ्यायला पाहिजे होते, जे मी दरवर्षी घेत असते. खरं तर मी मागच्या वर्षी साडी नेसून केलं होतं सगळं, गेले दोन तीन वर्ष बहुतेक मी साडी नेसून ना सगळ्या गोष्टी केल्या होत्या, पण यावर्षी नाही झालं माझ्याकडून, कारण जागा पण थोडीशी लहान पडतीये, कमी पडतीये. त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये मग मी म्हणलं नकोच तो साडीचा तामझाम, असं झालं मला. तर त्यामुळे असं लक्षात आलं की थोडेसे फेस्टिव्ह लुकवाले जरा कपडे असतील आपल्याकडे, कुर्तीज किंवा कुर्ता आणि मग असं काहीतरी वेणूचे पण फ्रॉक तसे, तर मग बरं होईल. आता ॲक्च्युली दोन तीन कपडे तिचे आहेत वेणूचे ऑलरेडी, ते तिला आज घालता आले असते. पण कसं झालं की मग गौरीसाठी आता आम्ही आईकडे गौरीला जातो, महालक्ष्मी माझ्या आईकडे असतात, तर मग तेव्हा घालायला परत काही मिळालं नसतं. आणि आत्ता इतक्या इलेव्हन्थ आवरला ना दोन तीन दिवसामध्ये बाहेर जाऊन खरेदी करणं तर शक्यच नव्हतं आणि ऑनलाईनही आले नसते. म्हणून मग तिला मी आज म्हणलं की प्लीज तू टी शर्ट पॅन्ट घाल म्हणून. मलाच स्वतःला असं वाटतं की सणाच्या दिवशी असं करू नये, पण ठीक आहे, आता चालतं थोडंसं, काही गोष्टी जे काही समोर येतात सिच्युएशन त्यानुसार ॲडजस्ट कराव्या लागतात. तर हे सगळं <laughs> रामायण सांगण्यामागचा उद्देश असा आहे की आता मला जास्त काही स्वयंपाकाचं काम नसल्यामुळे आणि मी दुपारी मावशींना बोलवलं होतं भांडी घासायला, कारण सणाच्या दिवशी भरपूर होतात भांडी, त्यामुळे मग त्या भांडी घासून गेल्यात. मग माझ्याकडे आता वेळ आहे, तर मी विचार करते मी जरा ऑनलाईन सर्च करते काही फेस्टिव्ह लुकचे कपडे आमच्या दोघींसाठी, कारण आता पुढे नवरात्र, दिवाळी या गोष्टींसाठी तर लागणारच आहेत. Let's see, बघूयात काय काय होतंय. शॉपिंग केली तर तुमच्यासोबत शेअर मी नक्की करणार आहे. तर चला ह्या व्लॉगमध्ये इथेच थांबते, पुन्हा नवीन व्लॉगमध्ये भेटते. तोपर्यंत काळजी घ्या. व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. भरपूर एन्जॉय करा. जी जी प्रार्थना करायला जमते गणपती बाप्पाकडे ती करा. सगळ्यांच्या ज्या ज्या छान छान इच्छा आहेत, मह महत्त्वाकांक्षा आहेत, स्वप्न आहेत, ती जशी आहेत तशी सगळं काही गणपती बाप्पा पूर्ण करो, ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. Till then take care, thanks for watching and bye.